हॅलो फ्रेंड्स, मी आहे अश्विनी आणि आज तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. सो आजचा ब्लॉग होणार आहे माझ्या बेबी शॉवरच्या मेहंदीचा आणि ज्वेलरी मेकिंगचा आणि बेबी शॉवरची आम्ही कशी तयारी केली आणि बेबी शॉवरच्या दिवशीचा पण ब्लॉग आहे याच्यामध्ये. सो ही माझी मामाची मुलगी, हिने माझ्या एका हातावर मेहंदी काढली आणि मी माझ्या एका हातावर मेहंदी काढून माझ्या मुलीच्या हातावर मेहंदी काढल्यावर ती झोपी गेली. सो आम्हाला रात्री खूप लेट झाला मेहंदी काढण्यासाठी. तुम्ही बघू शकता अडीच वाजले होते, तरी मी तिला जागीच ठेवलेलं. आणि ही आमची फ्रंट हातावरची मेहंदी बेबी शॉवरची, आई बाबा एवढी काही जास्त हे नाही, पण तरी पण खूप मेहनत केली आम्ही मेहंदीसाठी. तर खूप बॅक पेन वगैरे पण झालं माझं. आणि नंतर आम्ही बॅक साईडला तळहातावर मेहंदी काढली, एक एक फुल फ्लावर वगैरे काढलं आणि नंतर पूर्ण मेहंदी आमची चार वाजता कंप्लीट झाली. आणि ही बघा माझी मेहंदी कशी दिसते. मी पूर्ण व्हिडिओसुद्धा काढला आहे की मेहंदीचा फ्रंट आणि बॅक साईडचा. मागच्या वेळेस म्हणजे माझं फर्स्ट बेबी शॉवर होतं तेव्हा मी एवढं काही व्हिडिओज वगैरे नव्हतं काढलं, पण यावेळेस मला अशी खूप हौस होती की व्हिडिओज वगैरे सगळं काढावं म्हणून. सो मी व्हिडिओ काढला. हा बघा टाईम सव्वा चार वाजले होते. सो नंतर आम्ही झोपलो आणि हा माझा बॅनर बनवला होता अश्विनीज बेबी शॉवर म्हणून. नंतर सकाळी उठल्यावर मी स्वतः माझी बेबी शॉवरची ज्वेलरी बनवली. कल्याणवरून मी जाऊन सामान घेऊन आली आणि मला असं होतं की मी माझी ज्वेलरी स्वतःच बनवावी. आणि ही माझी मम्मी बघत होती की काय करते काय नाही. मला बोलत होती पटापट पटापट उरक. माझ्या मामाची मुलगीसुद्धा मला करू लागत होती आणि मम्मी मध्ये मध्ये बघत होती की कुठवर आले तुझं बनवायचं. आणि मामाची मुलगी व्हिडिओ काढत होती. सो अशा प्रकारे मी माझी ज्वेलरी पण बनवली. आणि हा बेबी शॉवरच्या दिवशी घरी जेवणसुद्धा होतं सर्व लेडीज वगैरेसाठी. तर मम्मी, माझी मामी या जेवण वगैरे बनवत होत्या आणि मी ज्वेलरी बनवत होती. मामाची मुलगी पण हेल्प करत होती आणि माझी मुलगी ही झोपली होती मोबाईल बघत बघत. आई येऊन जाऊन येऊन जाऊन करत होती, मला मध्ये मध्ये फ्रुट्स आणून देत होती खायला. हा बघा माझा किचन मधला पसारा. आणि माझी मामी बाहेर डाळ आणि भाजी बनवत होती आणि भात पण बनवला मामीने. नंतर मम्मीने दोन बारा नंतर चपात्या वगैरे बनवल्या. आणि राजदादा आला होता, त्याने सगळं सजावट केली, फुगे वगैरे सर्व राजदादानेच लावले आणि त्याने पण खूप मेहनत केली आमच्यासाठी. हे बघा माझी मम्मी आली फ्रुट्स घेऊन आणि मला बोलली की फ्रूट खा. मी एक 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 घास खात होती आणि ज्वेलरी बनवत होती. खूप कंबर माझी पेन करत होती, तरी मी तयार केली ज्वेलरी आणि फायनली माझी ज्वेलरी रेडी झाली आणि पटापट पटापट मी रेडी झाली. ही बघा मी रेडी झालेली. मला व्हिडिओसुद्धा काढायला टाईम भेटला नाही ना, फोटो काढले ना काय काढले.
सर्व लेडीज येऊन बसल्या होत्या, टाईम झाला होता. आणि हा बघा आमच्या एंट्रीचा व्हिडिओ, छोटासाच व्हिडिओ आहे. सर्व फोटो अजून आलेले नाही आहेत, पण जेवढे मी व्लॉगमध्ये व्हिडिओमध्ये घेतलेले तेवढेच फोटोज वगैरे आहेत. सो आम्ही आता एंट्री करतोय आणि सर्व लेडीज वगैरे सर्व बसलेले आहेत. सो तुम्ही आता आमचा व्लॉग एन्जॉय करा. आणि हा तुम्हाला माझा व्लॉग आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझा व्लॉगचा नोटिफिकेशन येईल. सो एन्जॉय करा माझा व्लॉग. पुढे फोटोज वगैरे खूप काय काय आहे. रुखवतच्या सामानामध्ये खूप काय काय होतं ठेवायला, पण जागाच नव्हती. तर मी जेवढं जमलं तेवढं आम्ही ठेवलं. आणि ते माझी मम्मी माझी ओटी भरत होती. मा मम्मी नंतर मामीने ओटी भरली. मामीने झाल्यानंतर का पुण्यावरून माझी काकी आली होती, त्यांनी पण माझी ओटी भरली. असं करून सर्व लेडीजनी ओटी भरून झाल्यावर सर्व जेवायला गेल्यावर, जेवण करून आल्यावर आम्ही मस्त प्रॉम्स मामा मामी काका काकी आजी आजोबावाले ते स्टिकर्स हातात घेऊन सर्वांचे मस्त फोटोशूट पण केला. सो तुम्ही माझा पूर्ण व्लॉग एन्जॉय करा आणि तुम्हाला तो व्हिडिओ देखील भेटेल की ज्या त्याच्यामध्ये जेलेबी निघली की पेढा निघाला. सो पूर्ण शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कळेलच. सर्वांचे फोटोज वगैरे काढून झाल्यावर प्रोग्राम हा खूप भारी झाला आणि प्रोग्राम फिनिश झाल्यावर मम्मीने माझी नजर देखील काढली. सो तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला, आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. आणि thank you, तुम्ही माझा व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल thank you for watching my vlog. Bye. सर्वांनी काळजी घ्या.